नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, वंदे मातरम संघटना खडकी यांच्या वतीने शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू यांच्या 94व्या बलिदान स्मृती दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. खडकीतील श्रीराम मंदिरातील हॉलमध्ये या रक्तदान शिबिर आता आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक जे ब्लड डोनर्स आहेत, जे दरवर्षी या ठिकाणी येऊन रक्तदान करतात, या सर्व रक्तदात्यांचे आपल्या batmidotin या न्यूज चॅनलतर्फे, त्याचप्रमाणे वंदे मातरम संघटनेतर्फे स्वागत करण्यात येत आहे. या रक्तदान शिबिरासंदर्भातली जी माहिती आहे ही आता आपण प्रांत कार्याध्यक्ष राजेश शर्मा आणि इतर पदाधिकाऱ्यांकडनं घेणार आहोत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की
जय, जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू, शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू, शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज 23 मार्च 2025 रोजी 37व्या वेळा सलग वंदे मातरम संघटनेने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ही 37वी वेळ आहे आणि अनेक आमच्या मुलांनी इथं 30-30 वेळेच्या पुढं रक्तदान केलेलं आहे. सातत्याने खडकीकरांनी आपल्याला फार मोठा प्रतिसाद दरवेळेला दिला आहे. 100च्या पुढं दरवेळेला आपला आकडा जातो. तर सर्व रक्तदात्यांचा जाहीर आभार.
मी विकास हांडे, वंदे मातरम संघटनेचा प्रमुख म्हणून काम करतो. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले त्या ज्ञात अज्ञात हजारो देशभक्त क्रांतीवीरांना वंदे मातरम संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आमचे विनम्र अभिवादन.
23 मार्च 1984 रोजी वंदे मातरम संघटनेची स्थापना झाली. आज 41वा वर्धापन दिन आहे. गेली 37 वर्ष खडकी शाखेच्या वतीने संघटनेचं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने वंदे मातरम संघटनेचे पुणे शहर जिल्ह्यामधले सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार येथे येतात आणि एक शहीदांच्या स्मरणार्थ एक असा मेळावा भरतो. जे रक्तदान करतात त्या सगळ्या रक्तदात्यांचा आम्ही आभार मानतो आणि युवा पिढीला आम्ही असं आवाहन करतो की ज्यांनी आपले प्राण अर्पण करून देशाला स्वराज्य मिळवून दिलं, या सुराज्यासाठी निदान आपण रक्तदान करूया आणि या रक्तदानाच्या माध्यमातून हा जो स्वातंत्र्याच्या अग्निकुंडाचा होम पेटवला ज्या क्रांतीवीरांनी, ज्यांनी आपल्या प्राणांच्या समिधा याच्यात अर्पण केल्या, तो यज्ञकुंड आपल्याला सातत्याने पेटवत ठेवण्यासाठी आपल्याला राष्ट्रभक्तीने प्रेरित होऊन आपल्याला काम करायचं आहे. वंदे मातरम संघटनेची स्थापनाच यासाठी झाली आहे की प्रत्येक तरुणाच्या मनात एक देशभक्तीची ठिणगी पेटली पाहिजे आणि या राष्ट्राचं एक स्वराज्याचं एक सुराज्य झालं पाहिजे. यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
नमस्कार. सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले अशा शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून गेल्या 37 वर्षापासून वंदे मातरम संघटनेच्या वतीने खडकी आणि पुणे परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. खरं तर मार्च महिना असा आहे की या महिन्यामध्ये उन्हाळा असतो आणि रक्ताचा खास करून तुटवडा असतो आणि या रक्ताचा तुटवडा भासू नये म्हणून आमचा एक प्रयत्न असतो. तसेच ज्या शहीदांना ब्रिटिशांनी 23 मार्च 1931 रोजी फाशी दिली त्यांच्या बलिदान स्मृतीप्रित्यर्थ एक देशभक्तीची भावना युवा पिढीमध्ये कायम असावी हा एक संघटनेचा प्रयत्न असतो आणि या आमच्या प्रयत्नाला खडकी, पुणे आणि बरेचसे लांबहून अनेक रक्तदाते येऊन या ठिकाणी रक्तदान करीत असतात. संघटनेच्या रक्तदान शिबिरामध्ये सातत्याने रक्तदान करणारे अनेक युवक आहेत ज्यांनी 11, 20 किंवा अनेक 30-30 वेळा रक्तदान सातत्याने केलेलं आहे. तसेच महिला भगिनीसुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे रक्तदान करीत असतात. या सर्वांचं मी खरं तर वंदे मातरम संघटनेतर्फे आभारच मानतो आणि अशीच देशभक्तीची प्रेरणा कायम राहो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
मी संदीप पवार, राहणार फुलेनगर, येरवडा.
वंदे मातरम संघटना फाउंडेशनपासून आमचे सहकारी, आमचे मित्र संस्थापक विकास अण्णा हांडे, राजेशजी शर्मा, शिरीष भाऊ रोज, बन्सल दादा, आम्ही सगळे एकत्र आज गेले अनेक 40 वर्ष या संघटनेत जेवढं जमल त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आणि आजचा दिवस जो आहे, मागील 37 वर्ष अत्यंत उत्स्फूर्तपणे, जरी कुठं होऊ किंवा न होऊ, परंतु खडकी भागात अत्यंत ताकदीने हा उपक्रम दर 23 तारखेला, 23 मार्चला अत्यंत ताकदीने साजरा केला जातो. इथून पुढेही येणाऱ्या नवीन पिढीने हेच कार्य कायम चालू ठेवावं एवढं बोलतो. जय गणेश.
माझे नाव सुमेध सोमनाथ मस्के. मी गेली 11 वर्ष रक्तदान करतो आहे. जोपर्यंत रक्तदान करू शकतो तोपर्यंत मी रक्तदान करत राहील. वंदे मातरम.
लवकर ऐकायला आली 27 पर्यंत काढून करून घेणार आहे.